गेला. शिवा कासराच्या पत्नीने उकलतं पाणी ओतलं तरी त्यांना त्या ठिकाणी काय ऐसी कळवळ्याची जाती होती वारवाही त्याची सर्वस्व हीच आहे.
करीला.
आपल्या जीवनाचं जे काही संसाराचं त्या ठिकाणी असणारे प्रत्येकाच्या जीवनामध्ये डोक्यावरती ओझ झाले, ते ओझ संतांच्या चरणावरती घातल्याच्या नंतर ते सहज वाहून नेणारे आहे. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, उद्या तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तो संता वरी ओझे, तो संता वरी ओझे, तो संता वरी ओझे, ऐसी कळवळाची जाती, कळवळाची जाती, ऐसी कळवळाची जाती, कळवळाची जाती.
जाऊन द्या बाहेर.
म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे. आपल्या जीवनामध्ये जे काही ओझं झालं ते संतांच्या चरणावरती घाला. कसलं ओझं झालंय? संसाराचं ओझं आपल्या प्रत्येकाला झालं. न लगती सायास जावे म्हणून सुखी करा नारायण. संसार सोडायची गरज नाही. संसाराचं ओझं संतांच्या चरणावरती घाला, ते सहज वाहून नेणार आहे. यथामध्ये यथा अवकाश अभंगावर बोलण्याचा प्रयत्न केला. आपली वेळ संपुष्टात आली. नऊ ते अकरा कीर्तन आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी अकराच्या पुढे जाता येत नाही. अकराच्या पुढे जर गेलं तर पुढच्या उद्या पुन्हा गर्दी कमी होत असते. म्हणून कीर्तन कारण लवकर थांबावं या नियमात. किती वाजले? अकरा अकरा झाले ना? अकरा अकरा झाले. ओव्हर टाइम तुमचे अकरा मिनिटं गेले बरं का. ओव्हर टाइम घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी ओव्हर टाइम द्यावा लागतो बरं का. मग आपल्याला सुद्धा देव ओव्हर टाइम देईल. कोणता माहिती का? आपलं आयुष्य अकरा मिनिटं वाढल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. म्हणून आपलं अकरा मिनिटं आयुष्य कीर्तनात आपण दिलंय ना, अकरा मिनिटं आपले वाढल्याशिवाय राहणार नाही. असो, सर्वांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. पूजनीय श्रद्धेय शांती ब्रह्म आदिनाथ बाबा शास्त्री बाबांच्या चरणी ही सेवा समर्पित करतो. गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गायक वादक महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांना धन्यवाद देतो. जे काही चुकलं असेल ते माझ्या बुद्धीशी बोल परत करा. जे काही बरोबर असेल ते बरोबर यांचं आहे म्हणून ते ग्रहण करा. अभंगामध्ये त्या ठिकाणी असाच भाव आहे अशी माझी काही अपेक्षा नाही. आपण अभंगाचा दुसराही भाव लावू शकता. माझ्या बुद्धीप्रमाणे अभंगाचा भाव लावण्याचा प्रयत्न केला. आपण सगळ्यांनी शांत चित्तात कीर्तन ऐकलं. सर्वांना धन्यवाद. कीर्तनकारा एकटा कीर्तनकार काही करू शकत नाही. कीर्तनकारा एकटा काही करत नाही म्हणून हे सगळे लागतात. कीर्तनकार कोण असतो? कीर्तनकार हा मुडदा असतो. कोण कोण असतो? कीर्तनकार हा मुडदा असतो. कशावरून? कीर्तनात संपल्याच्या नंतर आम्ही गाडी चालतो ना, तर गाडीच्या काचा खाली ठेवून चालल्याच्या नंतर माता भगिनी म्हणत असतात, हा मुर्दा अकराला थांबला असता तर काय बिघडलं असतं का? हा अकरा वाजून दहा मिनिटं झाली तरी हा मुर्दा थांबा ना अजून. म्हणून म्हणून मग लक्षात आलं का कीर्तनकार हा मुर्दा आहे बरं का दादा. आणि त्या मुर्द्याला वाहून नेणे, तुमच्याकडे कोण नेतात मुर्द्याला? खांदेकरी ना. दुर्भाग्य आहे त्या मुर्द्याचं, त्याला चारच खांदेकरी. भाग्य आहे माझं, मला एवढे खांदेकरी सापडले, लहान मोठे सगळे. ते म्हणजे बाबाला पोचाडल्याशिवाय राहायचंच नाही. सगळे खांदेकरी झाले, टाळकरी. मग पखवाद्या कोण आहे? तर पखवाद्या हा पुढं शिकळी धरणार आहे. शिकळी धरणार माणूस लागतो म्हणजे ताल दाखवायला. तू म्हणतात पखवाद्या झाला, शिकळी झाला, टाळकरी झाले, खांदेकरी. तर मग पेटी मास्तर कोण येतं? हवा घालायला नको वारा. त्या आया अशा माता भगिनी जातात ना, असं वारा घालीत घालीत लुटीतात ना त्याला पुढं. तसं त्यांनी सुंदर प्रकारचे पेटीला वारा घातला, हवा घातली. काय नाव त्यांचं?
हा बाकरे का उखाण्यात घेऊ नको. बाकरे मामा, त्यांनाही धन्यवाद देतो. सगळ्यांनी शांत चित्तात कीर्तन ऐकलं, सर्वांना धन्यवाद देतो. कुणी बडबड केली, कोणी उठून गेलं, कोणी चुळबुळ केली, कोणाचा मोबाईल वाजला, कोणी भजन केलं नाही. वरती हात करा सगळेजण, सगळे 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 कळून द्या. किती सुंदर सप्ताह केला वाघोलीकरांनी. तिकडं पण बाबा वरती हात करा सगळ्यांनी. आई केले वरती हात सरळ करा. बाबा म्हणत घ्या अंगठ्या काढून साऱ्यांच्या अंगठ्या पुढे बसत नाही, माग बसतील ते. ऐका, मी हर हर म्हणेल, टाळकरी मंडळी कोणी म्हणणार नाही, बाकीच्यांनी महादेव म्हणायचं पाठीमाग. सगळ्यांनी आवाज बिंबीच्या देठापासून काढायचा. हर हर हर.